नमस्कार मंडळी, महिंद्रा 575 transformation Part 9 म्हणजे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण ट्रॅक्टरचे सगळे न्यू पार्ट्स आणलेले आहेत. बघू शकता, अनबॉक्सिंग चालू आहे सगळ्या पार्ट्सची. सगळे न्यू पार्ट्स टाकलेले आहेत आपण. कोणते कोणते? Indicator, stickers, rubbers, nut bolts, बाकीचे हेडलाईट्स, जे जे खराब होते मटेरियल ट्रॅक्टरचे, ते जुने खराब झालेले सगळे आपण नवीन टाकत आहोत. हे सगळे आपलं मटेरियल आलेलं आहे आता पोस्ट करून, बघू शकताय. आणि ह्याची किती खर्च आलेला आहे हे Part 8 मध्ये आपण सांगितलेलं आहे. Part 8 बघितलं नसेल तर नक्की जाऊन आपल्या प्रोफाईलला व्हिजिट द्या. तर मित्रांनो, आता आपण ट्रॅक्टर जोडायच्या अगोदर थोडासा फ्रंटला घेत होतो आणि आमचा जोश बघू शकताय तुम्ही, होश आवाजामध्ये आणि ताकदीमध्ये आमचं सगळं काम चालू आहे. आणि छोटं छोटं कुठं कुठं आपल्याला फायनल टचअप चालू आहे. जिथे जिथं कलर लावलेला नव्हता तिथे तिथं कलर आपण लावत आहोत आता. आणि छोटे छोटे जे कामं राहिलेले आहेत, म्हणजे स्टिकर लावणे किंवा छोटे छोटे रबर्स गुंडे लावणे, ते आपलं आता फायनल टचअप चालू आहे. त्यानंतर आपण केलेलं आहे, जे कस्टमर त्यांचा रिव्ह्यू घेतलेला आहे की त्यांना कसं.